कृते जनार्दनम त्रेतायाम रघुनंदन द्वापारे रामकृष्णच कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. सर्व दत्तभक्तांना माझा साष्टांग नमस्कार. मित्रांनो, मानवास या जीवनात अनेक प्रकारचे दुःख, शोक, मोहाची आसक्ती होऊन त्याद्वारे अनेक कष्ट, नुकसान सहन करावे लागतात. त्यातून सोडविण्यासाठी केवळ परमात्माच समर्थ आहे. परमात्म्याच्या कृपेने भक्तांची सर्व संकटे, दुःख यांचा नाश होऊन सुख, शांती लाभते. ती कृपा प्राप्त होण्यासाठी मानवाने भगवंताची आराधना, उपासना, स्तोत्रपठन, जप, ध्यानादी केले पाहिजे. भगवान दत्तात्रेय हे सृष्टीचे सृजन, पालन तथा वाईटांचे संहार करतात. हेच भगवान दत्तात्रेय अत्री अनुसयेच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्रिगुणात्मक त्रयमूर्तीच्या रूपाने पृथ्वीवर अवतरले. ते सर्वांचे परमगुरू आहेत. जन्म मरणास कारण असलेले अज्ञान त्याचा नाश करून भक्तास मोक्ष, कैवल्य देण्यासाठीच हा अवतार झाला. भगवान दत्तात्रेय हे स्मर्तुग्रामी आहेत. त्यांचे अनन्य भक्तीने स्मरण केल्यास सर्व संकटातून मुक्त करून शाश्वत सुख प्रदान करतात. श्री दत्तात्रेयांच्या श्री गुरुचरित्र या ग्रंथातील 14वा अध्याय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या 14व्या अध्यायाचे आपण नित्य वाचन किंवा श्रवण केल्यानंतर आपल्यातील अनेक प्रकारचे दोष, आपली संकटे, दुःख हे या वाचनाने त्याचं निवारण केले जाते. या अध्यायाचे वाचन केल्यास मानवास संसाररूपी भवसागरातून मुक्ती मिळते. त्यांची कृपा प्राप्त होऊन शाश्वत सुखाची प्राप्ती होते. हे चरित्र आपण स्वतः वाचून आपल्या बांधवांना पण वाचण्यास प्रोत्साहित करून श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र व्हावे. इति शम. श्री सद्गुरुचरित्र ज्ञान विवरण अध्याय 14वा. क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदानम नाम. श्रीराम समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेखा, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय अम्मांसी. उदरवेथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेशी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे अम्मांप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्धापन. श्री सद्गुरुचरित्र कामधेनुजान, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियसा. श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केले विचित्रू, म्हणून आनंद परियसा. तया सायंदेव द्विजासी श्री सद्गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माता ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू वेद अगोचर तुझा महिमा, विश्वव्यापक तुंची होसी, ब्रह्मा विष्णू वेमकेशी, धरिला वेश तू मानुसी, भक्तजन तारावया, तुझा महिमा वर्णावयाशी, शक्ती कैंची अम्मांशी, मागेन एक आता तुम्हांशी, ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती, माझे वंश पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती, ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो महाशूर क्रूर असे, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे अम्मांसी, बोलावी तसे मजाजी, जाता तयाजवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैंचे आपणासी, संतोषोने श्री सद्गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या, भय सांडूनी तू वाजावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरे पाठविल तुम आम्हांपाशी, जव्वरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवंशी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी, निजभक्त आमुचा तू होशी, पारंपार वंशवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी भोवत, तुझे वंश पारंपारी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी, ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी, कालांतक यमजैसा, यवनदुष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला, विमुख होऊनी ग्रांत, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री सद्गुरुशी धातसे, कोप आलिया वळंबयासी, केवी स्पर्श अग्निसी, श्री सद्गुरु कृपा होय जासी, काय करेल क्रूर दुष्ट, गरुडाची या पिल्यांसी, सर्पतो कवने परिग्राशी, तैसे तया ब्राह्मणासी, अशे कृपा श्री सद्गुरूंची, काय एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री सद्गुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्याशी कैंचे भयदारुण, काळमृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी, ज्याशी नाही मृत्यूचे भय, त्याशी यवन असे तो काय, श्री सद्गुरु कृपा ज्याशी होय, यमाचे मुख्य भय नाही, ऐशे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्याशी नाही, हृदय ज्वाळा होय त्याशी, जागृत होणी परेशी, प्राणांतक वेतेसी कष्ट तसे तेवेळी, स्मरण असे नसे काही, मने शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी, स्मरण झाले तयेवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तुझी माझा, येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रभूषणे देऊनी, निरोप देतो तयेवेळी, संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र, गंगातीरी असे वासर, श्री सद्गुरूचे चरण दर्शना, देखोनी या श्री सद्गुरुशी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुअसी, सांगे वृत्तांत आद्यंत, संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे, ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन, विनय तसे करजोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येन समागमे, तुमचे चरणाविने देखा, राहून शके शनैका, संसार सागर तारका, तुझी देवा कृपा सिंधू, उद्धरावया सगरांशी, गंगा नीली भूमीशी, तैसे स्वामी अम्मांशी, दर्शन दिले आपुले, भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ हे निश्चिती, म्हणून चरणी लागला, येणे परी श्री सद्गुरुशी, विनवी विप्र भावेशी, संतोषोने श्री सद्गुरूशी म्हणती तैवेळी, कारणास्य आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी, आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित, कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा, न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेले दुखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके बाक देती तैवेळी.
जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री सद्गुरू आले तीर्थे प्राप्त.
ऐसे परी संतोषोनी श्री सद्गुरू निघाले तेथोनी. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे, नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य भवसी त्यांची कोटी ठेवले, गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस, पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळी हो. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदानम नाम चतुर्दशाध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. नमस्कार.